हॅलो, नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना संडे आहे, सकाळचे 8:30 वाजलेत आणि इथं ना संडे मार्केट लागतं सकाळ सकाळीच भाज्यांचं वगैरे. तर चला म्हटलं जाऊया. फौजी मागच्या संडेलाच म्हणतो ते जाऊया, पण नाही गेलो. तर ह्या संडेला आता जाऊया, कारण सकाळ सकाळी बाहेर निघायचं घरातनं म्हटलं ना तर थोडं अवघड वाटतं, कारण भरपूर अशी कामं असतात, नाश्ता हे भांडी कपडे सगळं असतं सकाळची कामं. पण आज ना थोडं लवकर उठून आवरलंय, नाश्ता झाला, भांडी वगैरे पण झाले, सगळा झाडू मारलाय, फक्त कपडे आणि जेवण राहिले ते आल्यानंतरच करीन. तर चला म्हटलं बघून येऊया एकदा संडे मार्केट कसं असतं. जसं आपल्या गावाकडं आठवडी बाजार असतो ना तसंच आहे इथं, पण इथं कसं सकाळ सकाळीच आपलं ते मार्केट लागतं, संध्याकाळी नसतात. तर आता सगळ्यांना सुट्टी असते संडेला, त्यामुळे सगळेजण सकाळीच इथं भाज्या आणायला जात आहेत. तर चला म्हटलं मी पण बघते काही वेगळ्या भाज्या मिळाल तर छानच. आणि गरमी म्हणाल तर ना खूपच गरमी आहे, सकाळ सकाळीच एवढी गरमी लागते, बाहेर पण एवढं कडक ऊन पडले, 8:30 वाजल्यात पण एवढं कडक ऊन आहे. कधी कधी वाटायला म्हणजे राहून दे जायचं, पण फौजी म्हटले चल जाऊया. चला फौजी खाली गेल्यात आणि हॉर्न वाजवत्यात, लेट झालं मला, थोडीशी भांडी मी क्लीन करत बसले. चला तर जाऊया, ठीक आहे बा. आणि चला आजच्या मार्केटला जात आहे ना, ते खूप मोठं मार्केट आहे. तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि मासे वगैरे पण बघायला मिळणार होते. थोडंसं गरमी आहे ना त्यामुळे बाहेर जायला नको वाटतं, पण चला सकाळ सकाळची वेळ आहे, जास्त पण ऊन नव्हतं आता, तर आपण जाऊ शकतो. इथं कुणाल पण माझी वाट बघतोय. चला तर जाऊया आणि बघूया मार्केट कसं आहे, तिथं काय काय भाज्या बघायला मिळतात, कोणकोणते मासे बघायला मिळत आहेत. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो आहे. मार्केटमध्ये यायला आम्हाला मला वाटतं 20 मिनटं लागले, जास्त पण लांब नव्हतं आणि खूप मोठं मार्केट होतं. इथं खूप छान भाज्या वगैरे बघायला मिळाल्या आणि एकदम फ्रेश होतं सगळं, ताज्या ताज्या भाज्या होत्या. आणि थोड्या थोड्या अंतरावर आल्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचे चाकू वगैरे पण होते. मी बघत होते थोडंसं वेगळं मला काहीतरी पाहिजे होतं, पण आहेत तसे चाकू माझ्याकडे, तर म्हटलं चला राहून दे. तर थोडं बघितलं, वेगळं काहीतरी दिसलं.
तर चला, मार्केट तर खूप मोठं आहे. सगळ्या भाज्या वगैरे बघून ना मन एकदम प्रसन्न झालं, कारण छान वाटतं ना अशा भाज्या वगैरे बघायला. तर बघूया. आणि आजकाल माझे शॉपिंगचे, कुठं बाहेर गेलेले व्हिडिओ येत आहेत तुम्हाला, कारण घरामधलं डेली रुटीन तरी रोज रोज कंटाळा येतो. त्यामुळे मी असं बाहेर कुठं गेलो तर ना व्हिडिओ घेतोय, तुमच्याबरोबर शेअर करतोय. माझ्यासाठी पण ह्या सगळ्या नवीन सिटी आहे, नवीन सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला दाखवायला पण छान वाटते. चला आता शेअर करूया. इथं मी आता लिंबू वगैरे घेत होती, थोडेफार लिंबू घेतले. त्याच्यानंतर इथं त्या भैयानी ना आणखी छान लिंबू दिले परत आणि दोन चार घेतले, ताजे ताजे वाटत होते. तर चला घेऊया, काय काय बघूया मी काय काय शॉपिंग करते. करा ब्लॉग कंटिन्यू.
दीपा.
10 रुपये का दीजिए, 10 का 10.
Fish market.
आणि जिथं भाजी वगैरे आहे ना, तिथं साईडला मच्छी मार्केट पण होतं. भरपूर असे मासे वगैरे होते. मी काय मासे वगैरे आम्ही घेतले नाही, कारण मला मासे ना खरं तर बनवायला येतच नाहीत. आता मला रेसिपी शिकायची आहे, कारण बंगालमध्ये ना मासे खूप प्रकारे आहेत आणि खूप खूप म्हणजे खूप आहेत मासे. इथं ना डेली मासे पाहिजे तर डेली मिळतात, एकदम ताजे ताजे. तर फौजी म्हणतात की आता तू शिकून घे, कारण बंगालमध्ये आहे तर आपण मासे वगैरे खाल्ले पाहिजेत. आणि छान प्रकारे आहेत मासे, वेगवेगळे नावं आहेत त्यांची, कोणकोणती नावं ते माहीत नाही आम्हाला, पण होते, छान होते मासे. आणि इथं बंगालच्या लोकांना ना हिंदी बोलायला थोडा प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला त्यांचं हिंदी ऐकायला पण, कारण ते बंगालमध्ये थोडं हिंदी बोलतात, त्यामुळं थोडं लँग्वेजमध्ये पण कन्फ्यूज होतं. कधी कोणती भाजी कितीला आहे विचारलं तर ते वेगळ्या भाषेत सांगतायत, पण थोडं थोडं कळतं आपल्याला पण. तिथं मध्ये आधी फ्रूट पण ठेवले होते आणि मासे पण होते. जेवढे मासे होते ना तेवढ्या भाज्या पण होत्या, फ्रूट पण होते. पूर्ण मार्केट असं फुल भरलं होतं सगळ्या गोष्टी. आता इथे थोडे आंबे वगैरे पण घेऊया आणि मला रस बनवायचा होता, त्यामुळे थोडे मी आंबे घेतले रसाचे. तर चला आंबे वगैरे घेऊया आणि नंतर बोलते.
आणि चला आता आपल्या सगळ्या भाज्या वगैरे पण घेऊन झाल्या, फ्रूट वगैरे पण घेतलं, थोडं मार्केट पण फिरलं. चला आता आपण घरी जाऊया, कारण घरामध्ये काहीच नाही आवरलं. सकाळी फक्त नाश्ता वगैरे केला आणि आपण घरातून बाहेर निघलो होतो. आणि सकाळ सकाळची माझी भरपूर अशी कामं माझी वाट बघतायत. तर चला घरी जाऊया. वाटेमध्ये नाही तर झाडं वगैरे विकायला होती. मला तुळशीचं रोप घ्यायचं होतं, कारण आपल्याकडं नवीन घरात आपल्या तुळस नाही. आल्यापासून मी शोधते पण मला तुळस काय सापडली नाही. तर चला फौजी म्हटले बघूया इथं मिळत असलं तर घेऊन जाऊया. आम्ही विचारलं पण त्यांना, पण ते त्यांना तर पहिलं समजलंच नाही तुळस म्हणजे काय. परत मी सांगितलं आपण त्याची पूजा वगैरे करतो, तेव्हा ते बोलले हां नाही इथं, चला काही नाही जाऊया आपण घरी. आणि चला मार्केटमधून भाजी वगैरे घेऊन आलोय. आणि चला दाखवूया कोणकोणत्या भाज्या आणल्या. आणि आज खूप छान वाटलं, कारण खूप मोठं मार्केट होतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण होत्या. आपल्याला पाहिजे त्या भाज्या घेऊ शकतोय आपण, आणि ही नको दुसरी पाहिजे तर दुसरी पण घेऊ शकतोय. भरपूर असे ऑप्शनल पण होते तिथं की आपल्याला आपल्या आवडीच्या भाज्या कोणत्या पाहिजेत त्या. चला तर मी बघूया कोणकोणत्या भाज्या आणल्या, तुम्हाला पण दाखवते. आणि पहिल्यांदा ना तुम्हाला दाखवते पुदिना. आणि त्या छोट्या छोट्या वस्तू पण मिळत होत्या. तर पुदिना असा मस्त असा, कारण आता लिंबू पाणी वगैरे बनवतो तेव्हा पुदिना आपल्याला गरजेचा आहे. त्याच्यानंतर हे कढीपत्ता पण मिळाला, मेन म्हणजे कढीपत्ता छान छान. आणि आलं पण आणलंय थोडीफार, याच्यामध्ये गाजर आहे, लिंबू आहेत आणि टमाटर पण आहे. आणि हे पण आणल्यात. वास तर येतोय छान, आता बघूया गोड आहेत की काय. आणि इथं मँगो पण भरपूर मिळत आहेत, असं काही नाही की मँगो मिळत नाही, भरपूर असे फळे भरपूरच मिळत आहेत, सगळे फळे मिळतात इथं. तर खूप छान वाटते, सगळ्या गोष्टी मिळत आहेत. जम्मूला ना जास्त काही मिळत नव्हतं त्यामुळं हे वाटायचं, पण इथं असं काही नाही, तर खूप छान छान आहे. आणि हे एक शोधणं आणले मी, कारण दूध वगैरे मला म्हणजे दूध आम्ही घेतो ना ते शोधायचं असलं तर पाहिजे होतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, मस्त अशी कोथिंबीर. आणि दोन ठिकाणी टॅमॅटो घेतले, एका ठिकाणी एक पाव घेतला होता आणि दुसऱ्या ठिकाणी आणि घेतले कारण मला कमी वाटले म्हणून.
आणि मेन म्हणजे हे दोडके, तर दोडके सुद्धा मिळत आहे इथं, तर खूपच छान. शेवगे शेंगा पण होत्या, पण मी नाही घेतल्या, कारण मागल्या वेळेस शेवगे शेंगा घेतलेल्या, तर आता खाऊन खाऊन कंटाळा आलाय. तर मस्त असे दोडके घेतल्यात. म्हणजे केळी, खूप छान अशी केळी पण घेतल्या. आणि ह्याच्यामध्ये काकडी आहे, कारण गरमी आहे ना, तर दुपारच्या टायमाला काकडी वगैरे खाल्लं तर खूप छान वाटते. तर काकडी पण घेऊन आलोय मी. ह्याच्यामध्ये मिरच्या आहेत हा, आपल्याला मिरच्या लागतातच पोहे वगैरे बनवायचं म्हटलं. आणि ह्याच्यामध्ये लसूण, कांदे वगैरे सगळं आहे. आणि बीट पण आणल्यात. बीटचा ज्यूस वगैरे करून पितोय आता इथं, कारण मी इथं तर आपण म्हटलं चला यूज करूया मस्त. तर कधी कधी बीटचा ज्यूस वगैरे सकाळी नाश्त्याला घेतो, त्यासाठी बीट पण आणले आहे. भाजी मिळाली तांदळीची, तर छान वाटतंय. हिरव्या भाज्या पण मिळत आहेत. पोकळ्याची पण होती, पण मी एकच भाजी आणली, कारण ठीक आहे परत लागेल तशी आणता येते. आणि कसं हिरव्या भाज्या जास्त राहत नाहीत, खरं हिरव्या भाज्या कसं जास्त राहत नाहीत, तर परत आणि आणता येतील. तर ही एक मस्त तांदळीची भाजी आणली. तर ही माझी भाजी आहे ह्याच्यामध्ये. आणखी काय वाटतंय आणि जास्त पण महाग असं काही नाही, बरे आहेत, आपल्या गावाकडचेच रेट आहेत ना त्या प्रकारेच आहेत. तर छान वाटतं असं भाजी खरेदी करायला. तर बघा. तर आम्हाला ना म्हणजे बाहेर जो बाहेरच्या राज्यात राहतो ना त्यांनाच माहिती की भाज्यांची व्हॅल्यू, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये ना आपलं महाराष्ट्र खरंच खूप सुखी आहे. तिथं आपल्याला सगळ्या भाज्या म्हणा, सगळे राशन, सगळ्या प्रकारच्या डाळी सगळं इझिली मिळून जातं. पण आता आम्ही इथं बाहेरच्या राज्यामध्ये राहतो ना, तेव्हा आम्हाला खूप म्हणजे प्रॉब्लेम्स येतात भाज्या वगैरे, कारण आपल्या इकडच्या भाज्या वेगळ्या आहेत, इथं भाज्या वेगळ्या खातात लोक. तर सगळ्या गोष्टीची ना खूप आम्हाला अप्रूपाई वाटते जेव्हा अशा भाज्या वगैरे मिळतात. आणि मी कालचा एक व्हिडिओ टाकला होता कॅन्टीनचं सामान वगैरे, तर मला कमेंट आली होती की कॅन्टीनचं सामानचं वगैरे कोण व्हिडिओ बनवतं का, पण आम्हाला ते वेगळं वाटतं आणि विशेष वाटतं, त्यामुळे मला असं वाटतं मी व्हिडिओ बनवते, छान वाटतं. पण आता तुम्हाला कसं तिथल्यांना सगळ्यांना भाज्या वगैरे ही नॉर्मल गोष्ट आहेत, कारण आपल्या इथं आठवडी बाजार वगैरे असतो, त्यामुळे भरपूर भाज्या वगैरे मिळतात. पण इथं असं काही नाही, इथं कसं आपल्या ज्या आपल्या महाराष्ट्रात भाज्या असतात, तुम्हाला ह्याच्यामध्ये हिरवी वांगी बघायला मिळाली नसतील, चवळीच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, मेथीची भाजी, शापूची भाजी किंवा भरपूर अशा भाज्या असतात, त्या इथं आम्हाला आता बघायला मिळत नाहीत. आणि त्या अचानक दिसल्या अशा बाजारमध्ये वगैरे तर एवढा आनंद होतो ना की खूपच छान. पण चला, ही एवढी जरी भाजी मिळाली तर ह्याच्यामध्ये पण मी खुश आहे. मला एवढ्या पण भाज्या जरी भेटल्या तर ठीक आहे, कारण जम्मूमध्ये ना आम्ही 4 वर्ष असे काढल्यात की तिथं बिलकुलच भाज्या मिळत नव्हत्या. ज्या मिळत होत्या ना ते दुधी भोपळे, मोठमोठे भोपळे, परत कद्दू, लौकी, तोरी ह्या सगळ्या गोष्टी, त्या भाज्या मी कधी बनवल्या पण नव्हत्या. पण आता काय करणार, मिळत नाही, त्यामुळे आम्ही ते बनवायचं, खायचं. खूप कंटाळा वाटायचं जेवण करताना सुद्धा. कधी कधी पहिल्या पहिल्यांदा जेव्हा मी गेली ना फौजींसोबत, तेव्हा मला रडायला यायचं की ही भाजी कशी बनवून कशी खाऊ, म्हणजे खूप अवघड वाटतंय. पण चला काही नाही, हळूहळू सवय झाल्या आणि आता इथं पण छान भाज्या मिळतात, त्यामुळं खुश आहे. आणि त्या गोष्टीचं आम्हाला विशेष वाटतं, त्यामुळं आम्ही व्हिडिओ बनवतो आणि आमचा आनंद व्यक्त करतो, बाकी काही नसतं. तर चला बघा, माझ्या ह्या भाज्या अशा होत्या. आता भाजी आपली व्यवस्थित आणली आहे तर व्यवस्थित तिला ठेवणं पण गरजेचं आहे, कारण गरमी आहे ना, तर भाज्या खराब होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित नीट वगैरे करते. जो आपला पुदिना आणला होता, कढीपत्ता. आणि कढीपत्त्याचं पण बघा, आपल्या गावाकडं आपल्या प्रत्येकांच्या घरासमोर कढीपत्त्याची झाडं असतात. माझ्याच सासरी एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, कधी मला त्या कढीपत्त्याची तिथं जास्त म्हणजे हे वाटलंच नाही. पण इथं आल्यानंतर कढीपत्ता दिसला तरी पण असं वाटतं की बापरे, कढीपत्ता मिळतोय आपल्याला इथं. म्हणजे त्या गोष्टीची एवढी आम्हाला व्हॅल्यू आहे आता. ते ज्यांना मिळत नाही तेव्हाच कळतं की काय असतात भाज्या किंवा कोणत्या गोष्टी. तर चला आता सगळे फ्रूट वगैरे ठेवते आणि मला दुपारचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. बघूया आता दुपारच्या स्वयंपाकात मला काय काय बनवायचं आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आजच्या दुपारच्या
दुपारच्या जेवणामध्ये मस्त आमरस बनवला होता आणि सलाड वगैरे मिक्स सलाड बनवलं. शेवग्याच्या शेंगा होत्या त्याची आमटी बनवली. आणि इथं ना मला वाटतं तोरी, पडवळ, हां पडवळ होतं माझ्या, त्याची भाजी बनवली होती. ज्या आपल्या शिल्लक होत्या ना सगळ्या भाज्या बनवल्या मी आज. आणि मस्त चपाती भात वगैरे. चला आता फौजी पण आल्या आहेत सर्व, आता जेवण करून घेतो. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय, जय महाराष्ट्र.